सत्य की जय हो. चलो संभाजीनगर, चलो संभाजीनगर अशी हळी विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आपल्याला आम्ही देत आहोत. दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 विद्रोही marathi sahitya sammelan संभाजीनगर औरंगाबाद येथे होत आहे. या संमेलनाला मराठी संस्कृती जपणाऱ्या, जनांच्या मराठीवर प्रेम करणाऱ्या तमाम कष्टकरी बहुजन स्त्री पुरुषांना आम्ही विद्रोहीच्या वतीनं जाहीर आवाहन देत आहोत. 19वं विद्रोही marathi sahitya sammelan संभाजीनगर औरंगाबादमध्ये होत आहे. विद्रोही सांस्कृतिक चळवळ महाराष्ट्र यांच्या वतीनं हे 19वं संमेलन होत असताना 1999 सालापासूनचा एक प्रदीर्घ प्रवास या विद्रोहाच्या संघर्षाला आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी तेव्हाच्या ग्रंथकार सभेला लिहिलेलं पत्र, न्यायमूर्ती रानडे यांना दिलेलं उत्तर हेच विद्रोही सांस्कृतिक चळवळीचा जाहीरनामा आहे. या पत्रात महात्मा ज्योतिबा फुले म्हटले होते की ते संमेलन भरवणारी लोक हे घालमोड्या दादा आहेत, कलम कसाई आहेत, त्यांच्या ग्रंथामध्ये एकीचं बीज नाही आणि म्हणून आपल्या ग्रंथकारांनी त्यांच्या ग्रंथकार सभांमध्ये सहभागी होऊ नये. महात्मा फुल्यांनी या पत्रामध्ये एक स्वप्न पाहिलं, आमचे ग्रंथकार जेव्हा निर्माण होतील ते तेव्हा स्वतःच्या ग्रंथकार सभा भरवतील. महात्मा ज्योतिबा फुलेंचं हे स्वप्न विद्रोही सांस्कृतिक चळवळ सत्यामध्ये उतरवण्याचा प्रयत्न 1999 सालापासून करत आहे. धारावी, अमळनेर, वर्धा, मुंबई, सोलापूर, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आजपर्यंत विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं 18 संमेलनं भरवली. हे 19वे संमेलन औरंगाबाद संभाजीनगर येथे भरणार आहे. विद्रोहीच्या निमित्तानं तमाम समतावाद्यांचा छत्रपती शिवाजी, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, annabhau sathe, छत्रपती शाहू महाराज यांना मानणाऱ्यांचा क्रांतिकारी सांस्कृतिक पर्याय या मातीत घट्ट पाय रोवून उभा राहिलेला आहे. म्हणून त्या कलम कसायांच्या संमेलनामध्ये, त्या घालमोड्या दादांच्या संमेलनाकडे आपण पाठ फिरवली पाहिजे. आपण स्वतःच्या ग्रंथकार सभा त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, असं आवाहन आपल्याला विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आम्ही करत आहोत. ग्रंथकार सभा ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हा त्यांचा प्रवास. त्यांचा प्रवास काय सांगतो? 19व्या शतकात त्यांनी साहित्य संमेलन घ्यायला सुरुवात केली आणि आज 21व्या शतकात त्याचं स्वरूप ग्रंथकार सभेपासून नंतर शासन पुरस्कृत साहित्य संमेलन आणि आज मितीला तर सत्ताधारी पक्षाचं साहित्य संमेलन असं त्यांचं स्वरूप झालेलं आहे. आणि म्हणून पेशवाईमध्ये ज्या पद्धतीनं दक्षिणा देऊन विशिष्ट जातीवर्गाला पोसलं जात होतं, पेशवाईचं नूतनीकरण म्हणजे आजचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे. बिदाग्यांवर चालणारं, पैशांवर उभं असणारं आणि साहित्य मूल्यांना बाजूला लोटणारं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन ब्राह्मणी भांडवली पितृसत्ताक मूल्यांना पुरस्कार देतं, उजाळा देतं. आणि म्हणून अशा ग्रंथकारांच्या सभांमध्ये आपण सहभागी होता कामा नये. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनांमध्ये आपण सहभागी होऊ नका असं आवाहन विद्रोही सांस्कृतिक चळवळ आपल्याला करतीये. याची महत्वाची कारणं आहेत, एक वैचारिक भूमिका याच्यामागे निश्चितपणे आहे. ग्रंथकार सभा ते अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन यांचा सर्व वैचारिक प्रवास हा काय प्रकारचा राहिलेला आहे. ग्रंथकार सभा पहिली भरली, ती यशस्वी झाली नाही, त्याचं वृत्तांत वर्तमानपत्रात तेव्हा प्रसिद्ध झालं. साहित्यिकांची बडदास्त ठेवली नाही म्हणून संमेलन अयशस्वी ठरलं असं छापलं गेलंय. म्हणजे साहित्य संमेलन साहित्यिकांच्या बडदास्तीसाठी, त्यांना मान सन्मान, शालजोडी देण्यासाठी, पैसा देण्यासाठी असतात अशी स्थापनेपासून त्यांची धारणा राहिलेली आपल्याला दिसते. आजही 20व्या 21व्या शतकात त्यांच्या स्वरूपात फार बदल झालेला आपल्याला दिसत नाही. कोणत्या मूल्यांचा, कोणत्या साहित्याचा, कोणत्या विचाराचा ते पुरस्कार करतात? चिपळूणला साहित्य संमेलन झालं की परशुरामाची मूर्ती बसवण्याचा आग्रह. ठाण्याला साहित्य संमेलन झालं, त्याच्या स्मरणिकेमध्ये महात्मा गांधींचा खून करणाऱ्या नथुरामचा उल्लेख पंडित असा करणं, नयनतारा सहगलांना बोलवायचं आणि नंतर येऊ नका असं सांगायचं, हा साहित्यिकांशी विचारवंतांशी असलेला त्यांचा व्यवहार. एक व्यायामावर पुस्तक लिहिणाऱ्या माणसाला अध्यक्ष करायचं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या महान व्यक्तीला सन्मानित करायचं नाही, हा त्यांचा व्यवहार. किती उदाहरणं द्यायची त्यांच्या या विषमतावादी व्यवहाराची, किती उदाहरणं द्यायची त्यांच्या साहित्य व्यवहारातल्या दुजाभावाची, साहित्य मूल्यांना तुच्छ लेखण्याची. मराठी भाषिक राज्याचा लढा महाराष्ट्रात सुरू होता आणि मराठी भाषेचं राज्य निर्माण झालं पाहिजे म्हणून लाल बावटा कलापथकाचे सेनानी शाहीर amar shaikh, शाहीर गव्हाणकर आणि शाहीर annabhau sathe यांनी मराठी भाषेचा प्रचार प्रसार महाराष्ट्रातल्या खेडोपाडीत जाऊन केला, डफावर थाप मारली आणि संयुक्त महाराष्ट्राची गर्जना दिली. परंतु शाहीर amar shaikh, गव्हाणकर, अण्णाभाऊ यांना अखिल भारतीय म्हणवणाऱ्या मराठी ग्रंथकार सभेच्या लोकांनी साधं निमंत्रणही देऊ नये. कादंबरीचा इतिहास लिहिताना अण्णाभाऊंना बेदखल करावं, अण्णाभाऊंचा कादंबरीकार म्हणून उल्लेखही करू नये. किती व्यवहार. पहिली मराठी ग्रामीण कथा कादंबरी कोणती, पहिलं मराठी नाटक कोणतं, याच्याबद्दलचे जे मापदंड त्यांनी तयार केले, जे निकष त्यांनी तयार केले, ते सर्व दलित, बहुजन आणि स्त्रियांना वगळणार आहे. त्यांची किती उदाहरणं द्यायची या दुजाभावाची, या विषमतेची. आणि म्हणून आता आपण निर्धार केला पाहिजे, आपण तो करत आहोत. आपण हे सांगतो की आता बस झालं, आता आमच्या धडावर आमचंच डोकं, आम्ही ब्राह्मणी डोक्यानं चालणार नाही. जिथे भारताचं संविधान लिहिणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सन्मानित केलं गेलं नाही, त्यांना बोलवलं गेलं नाही, त्या संमेलनाला आम्ही जाणार नाही. जिथे घालमोडे दादा एकत्र येतात, जिथे कलम कसाई एकत्र येतात, अशा संमेलनाला आम्ही जाणार नाही, हे आम्ही ठरवत आहोत. आम्ही हे सांगतो की जी आदिमाया निरुती, गणमाता, आमच्या पूर्वजा यांचा उल्लेख न करता पितृसत्ताक प्रतिमा आपल्या विचार मंचावर जे ठेवतात त्यांच्या मंचावर आम्ही जाणार नाही, त्यांच्या संमेलनाला आम्ही जाणार नाही. ज्यांनी मराठी कादंबरीच्या इतिहासात साहित्यरत्न कॉम्रेड annabhau sathe यांना हद्दपार ठरवलं, त्यांच्या साहित्य संमेलनाला आम्ही जाणार नाही. ज्यांनी व्यायामावर फक्त एखादं पुस्तक लिहिणाऱ्याला अध्यक्ष केलं, ज्यांनी सावरकरांना संमेलनाचं अध्यक्ष केलं पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अध्यक्ष केलं नाही, अशांच्या संमेलनामध्ये आम्ही सहभागी होणार नाही.
ही आमची लढाई आहे, ही आमची साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातली लढाई आहे आणि या लढाईमध्ये आम्ही विषमतेला नकार आणि समतेला होकार देणार आहोत. ही लढाई आहे लाचारीच्या विरुद्ध, ही लढाई आहे आमच्या आत्मसन्मानाची, आमच्या स्वाभिमानाची, ही लढाई आहे संविधान मूल्यांचा जागर करण्याची, ही लढाई आहे सत्यशोधक विचारांचा जागर करण्याची. 26 जानेवारी 1950 ला संविधानाचा अंमल सुरू झाला आणि 2025 मध्ये संविधान अंमलबजावणीला 75 वर्ष पूर्ण होत आहेत. 19वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे संविधान मूल्यांचा जागर करतं. संविधान मूल्यांना समर्पित असणाऱ्या 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहा असं आवाहन आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं करतो आहोत. ही लढाई आहे धनदांडग्यांच्या विरोधात एक मूठ धान्य आणि एक रुपया गोळा करणाऱ्यांची. कोणत्याही प्रकारचं शासकीय अनुदान विद्रोही स्वीकारत नाही. अनुदानातून येणारी लाचारी, अनुदानातून येणारा साहित्याचा व्यवहार, साहित्यिक हद्दपार आणि राज्यकर्ता मंचावर हा व्यवहाराला विद्रोही सांस्कृतिक चळवळ नकार देते. म्हणून आपल्या आत्मसन्मानाच्या लढाईचा एक सांस्कृतिक पर्याय विद्रोहीनं उभा केलेला आहे. या स्वाभिमानाच्या लढाईत फुले शाहू आंबेडकरांना मानणाऱ्या तमाम कष्टकरी बहुजनांनी सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही करतो. या संमेलनामध्ये परिसंवाद, एक पात्री प्रयोग, मुलाखती, बालमंच, युवा मंच, कविकट्टा, गझलकट्टा असा 3 दिवसांचा एक सांस्कृतिक मेजवानीचा माहोल 21, 22 आणि 23 फेब्रुवारीला औरंगाबाद संभाजीनगरमध्ये असणार आहे. आम खास मैदान येथे भरत असलेल्या 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये आपण मोठ्या संख्येनं सहभागी व्हा असं आवाहन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आपल्याला करते. सत्य की जय हो.